नमस्कार मंडळी, मी Dr.Dhanaji Rane YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जुन्या रूढी आणि परंपरा हा आजचा माझा विषय आहे. जुने ते सोनं या म्हणीप्रमाणे जुन्या काळामध्ये पै पाहुणे किंवा नातेवाईक आपल्या घरी आल्यानंतर आपण पहिल्यांदा त्यांना पाण्याचा तांब्या भरून देत होतो. त्यासोबतच नंतर शेंगदाणे आणि गूळ खायला देत होतो. गुळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये बऱ्याच प्रकारचे पो आरोग्यासाठीच पोषण मूल्य मोठ्या प्रमाणात असतात. शेंगदाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतं, कॅल्शियम, फॉस्फरस, मँगॅनीज, लोह इत्यादी. तसेच गुळामध्ये ग्लुकोज, सुक्रोज, लोह, कॅल्शियमचा पुरवठा खूप मोठ्या प्रमाणात असतो. या गूळ आणि शेंगदाणा खाल्ल्यामुळं माणसाचं आरोग्य अतिशय चांगलं सुधारतं, कांती चवीदार बनते, हृदयाचं कार्य चांगलं नीट राहतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं, हाडे मजबूत होतात, बद्धकोष्ठता नष्ट होते, दातांचं आणि हाडांचं आरोग्य सुधारतं. एकंदरीमध्ये हे गूळ आणि शेंगदाणा खाणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं असल्यामुळं जुन्या काळी जरी शास्त्रीय माहिती जुन्या लोकांना माहीत नसली तर त्या लोकांनी हे पाहुण्याशी, पै पाहुण्याशी आणि नातेवाईकाशी आपुलकीचं नातं हे गोड खायला देऊन आणि आरोग्याची जपणूक केलेलं हे नातं जपलं पाहिजे. अशा नवीन व्हिडिओसाठी आपण Dr.Dhanaji Rane चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. स्वस्थ राहा, मजेत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.